नमस्कार, मी प्रीती, जयनगरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
पाणी येत होतं मागं, बरोबर पंधरा दिवशी सगळे घरी राहत होते गाव सोडून. आता पाचव्या दिवशी राहून सुद्धा दहाव्या दिवशी पाणी सोडतात. दहाव्या दिवशी घरी राहून दहा दिवसाला पाणी येत नाही आम्हाला टायमाला. मग कुठं जायचं? बोरला गेलं तर बोरला पाणी येत नाही. मग कुठं जायचं पाण्यासाठी? पाणी नाही, ते लहान लहान लेकरं पाणी पाणी करते, मग कुठं जायचं सांगा? मग तेच अडचण आहे आमची सगळ्यांची.
म्हणजे पाच दिवसात सोडलं.
पानी पीना बोला, एक कल से पानी नहीं है घर में.
हाँ.
हाँ, दुनिया का तकलीफ होने लगी पानी का. बोलो क्या बोर तो है ही, बोर हमारे को तो लाना क्या करना, बोर भी नहीं क्या भी नहीं है. हाँ, कल, कल से चुप रास्ता देखने लगा है पानी का रास्ता, आवेगा जब आएगा आवेगा जब आएगा. कल खाली चार घरे पानी छोड़े से.
कितने दिन आता है पानी तुम्हें?
नौ दिन को आए कल की बाड़ी को पानी. कभी छह दिन का आता है, कभी सात दिन का आता है.
कितना घंटा आता है?
आता दो घंटे तीन घंटे पानी.
हाँ.
मगर कल ये बाड़ी का बहुत तकलीफ हुई पानी की हमको.
महापालिका कोई अधिकारी नहीं आते क्या इधर?
यहाँ नहीं आते जी भैया, नहीं आते.
टैक्स बहुत ही ले आते हैं.
यहाँ तो आते ही वो.
तुम टैक्स भी भरते ना पूरा?
हाँ, क्लियर है जी भैया. क्या पानी का ये होने लगे बोलो.
ठीक.
पाणीच येत नाही आणि प्रेशर सोडतो म्हणते, कुणाला फोन करतोय त्यांच्याच घरी पाणी सोडतोय, आम्हाला पाणी सोडत नाही त्यांना बिलकुल. तिकडे सोडतोय पाणी, इकडे सोडतच नाही बिलकुल. दरवेळेस तेच आहे, ह्याच वेळेस नाही, दरवेळेस तेच आहे. हा, सगळीकडे ते पाच सहा जणांना पाणी सोडत नाही. आणि त्याला विचारलं तर मी सोडलं म्हणतोय त्याला, दुसऱ्या दिवशी सोडत नाही.
सगळीकडे पाणी आलं, तुमच्याकडे पाणी आलं का?
नाहीच नाही, येत नाही.
हमेशा.
कुठं? तुम्ही मोटर लावून सुद्धा पाणी येत नाही?
मग मोटर नाही आता, लाईट नाही.
हां.
लाईट नाही आता लावायला, पण पाणीच येत नाही. लास्ट आमच्या घरात आहे, सगळीकडे येते, इथं पहिला येत नाही.
हां. हां.
नगरपालिका समोर जाऊन ओरडून आल्या.
हां.
हा, अजून काय सांगायचं?
ते साहेब आले तिथं बोलायला, चला.
काम करावं लागतंय त्यांनी. तसं केल्यावर कसं एकीकडे पाणी एकीकडे नाही, कसं बाकीचे मराच उन्हाळ्यात पाण्याची सोय पाहिजे आम्हाला. हा? दहा दिवसाला पाणी म्हणल्यावर दहा दिवस आम्ही कुठलं पाण्या पाणी प्यायचं?
अधिकारी येत नाहीत का तुमच्याकडे? काय काय?
येतात की, येतात, मत मागायला येतात, जातात, ते दुसरं काय करणारच नाही त्यांना.
नाही नाही, महानगरपालिकेचे अधिकारी, तुम्ही टॅक्स तर भरता हो. मग तुमच्या
मग परत त्यांनी काय करतात, टॅक्सची पावती देतात, टॅक्स भरतात, काय पाहिजे असेल तर आम्हीच अजून तिकडे त्यांना तक्रार मांडायला जायचं.
हा.
त्याला सोडून त्यांनी कायच करत नाही.
हां.
पाण्याची सोय आम्ही वर्षाला उन्हाळ्यात हेच असतंय आमच्याकडे.
म्हणत त्याला तिकडे अर्ध्याला येत आहे, अर्ध्याला पाणी काय असं नाही. ते पाणी सोडलं तर रात्री तीन तीन वाजेपर्यंत पाणी सोडतं, काही गटारी जातं पाणी. कोण जाते पाणी सोडणार?
बघा ते मॅडम आलेत, काय विचारायचं विचारा.
ते मॅडमला विचारायला लागले हो सर मी.
विचारा विचारा
त्याला कोण ना पाणी.
कधी येते रे पाणी इकडं बाळा? पाणी कधी कधी येते? पाणी लवकर येते का नाही? जास्त फास्ट येते का नाही पाणी? हां, सगळं घाण पाणी येते का?
सगळं घाण पाणी.
हां.
दिवसभर कामाला जाऊन यायचं, पाणी कधी भरायचं, कधी काय करायचं. सकाळी पाचला सोडलं तर सगळे पाणी भरते, सगळ्याच पाणी होते. कामाला कधी जायचं, रात्री झोपायचं कधी दिवसभर तेच. आणि दुसऱ्या दिवशी आम्हाला त्रास होतो पाणी येऊन गेला. रात्री अडीचला तीनला टाईम आहे पाणी यायचं. त्या भैया फोन लावला तर फोन उचलत नाही आणि पाणी सोडलं का तेव्हा तोंड दाखवायला येते त्यांनी. पाणी नसलं तर फोन लावला का तेव्हा एक फोन उचलत नाही, सगळ्या गल्लीत फोन लावतो.
कोण नाव काय?
हा, शेखर भैया. बस झालं पाण्याचं तरी.
महाराज.
सकाळी सोडला तर आता लाईट नाही, माझं करायचं काय सांगा?
हा, ते सांगितलं ते तक्रार
हा? दहा दिवसाला अकरा दिवसाला पाणी सोडायला लागले, सांगा बघू का प्यायचं पाणी येते.
आता साहेब बोलतेच, मी बोलतो. बोल, अजून दुसरं कोण बोलणार आहे?
पाणी सोडायच्या दिवशी काढं केलं तर परत आम्हाला लई अपघात होत आहे आठ आठ दिवस. तर समजा सकाळी ना तर संध्याकाळी एक टाइम दहा सात आलं तर पण काय वाटत नाही आम्हाला. संध्याकाळी सात तर पुढे सोडलं तर पण काय पण नाही आम्हाला प्रॉब्लेम. सोडायचं तर सकाळी सात आठ सात सोडलं तर पण पाणी आपल्याला काय प्रॉब्लेम नाही. एक टाइम ठेवा पाण्याचं. हां.
आमचं भरपूर मग.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.